पेट्रोल टाका, पेट्रोल टाका, पेट्रोल टाका मित्रांनो, रिक्षामध्ये पेट्रोल टाका. जसं आपल्याला पाणी प्यायला लागतं रोज, तसं रिक्षाला पण पेट्रोल लागतं. हा पेट्रोल म्हणजे रिक्षासाठी खूप महत्वाचं आहे, रिक्षाच्या लाईफसाठी खूप महत्वाचं आहे. जर आपल्याला रिक्षाची जर मेंटेनन्स पासून वाचायचं असेल, रिक्षाचं नुकसान होण्यापासून जर वाचायचं असेल तर पेट्रोल टाकणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे रिक्षामध्ये जर पेट्रोल नाही टाकलं तर प्रॉब्लेम काय होतो आणि तसेच रिक्षामध्ये कमीत कमी किती पेट्रोल टाकायला पाहिजे. तुमच्याकडे कुठल्याही कंपनीची रिक्षा असेल किंवा तुम्ही रिक्षा घेणार असाल किंवा घेतली असेल नवीन नवीन, तर रिक्षामध्ये पेट्रोल टाकणे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो चला मित्रांनो, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुमच्याकडे CNG plus petrol ही रिक्षा असेल किंवा तुम्ही रिक्षा नवीन घेणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण मित्रांनो, काय होतं मित्रांनो, आपण जेव्हा नवीन रिक्षा घेतो, तिची घेतो तेव्हा आपण खूप खुश असतो, मस्त रिक्षा वगैरे घेतो, कोणी कॅशमध्ये घेतं, कोणी लोनवरती घेतं, पण जाम खुश असतो आपण जेव्हा आपण नवीन रिक्षा, नवीन लक्ष्मी आपल्या घरी येते, आपण तिची पूजा वगैरे करतो, सर्व गोष्टी करतो. पण मित्रांनो, पुढे जाऊन आपल्याला मेंटेनन्सचा जो खर्च आहे तो खूप जाम खर्च, तो परवडत नाही. पण मित्रांनो, अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे जर सुरुवातीपासूनच आपण लक्ष दिलं तर आपलं पुढे जाऊन फ्युचरमध्ये जे आपलं रिक्षाचा मेंटेनन्स आहे त्याचा खर्च कमी होतो आणि त्या रिक्षाचा जो प्रॉब्लेम ते आहेत पुन्हा फ्युचरमध्ये येणारे ते कमी होतात मित्रांनो. तर मित्रांनो, तुमच्याकडे कुठली रिक्षा असेल, बजाजची असेल किंवा TVSची असेल, तर मित्रांनो बजाजच्या रिक्षाला 2 लिटरची टाकी आहे पेट्रोलची आणि TVSच्या रिक्षाला मित्रांनो 3 लिटरची टाकी आहे. तर मित्रांनो, हे सर्व CNG plus petrol रिक्षाला CNG तर मेन आहे आणि हे पेट्रोलचे जे आहे ते बॅकअपसाठी दिलेलं असतं. मित्रांनो, गॅस म्हणजे काय, नुसती कोरडीपट हवा, कोरडीपट हवा किती खाणार आहे रिक्षा? ठीक आहे, कंपनीने बनवले गॅसचं इंजन, तर ते पण स्ट्रॉंग आहे. पण मित्रांनो, तुम्ही एक बघितलंय का, जेव्हा तुम्ही पेट्रोलवरती रिक्षा चालवता आणि जेव्हा तुम्ही CNGवरती रिक्षा चालवता तर दोन्हीमध्ये खूप फरक आहे मित्रांनो. जेव्हा तुम्ही पेट्रोलवरती रिक्षा चालवता तेव्हा स्पीड बघायची आणि फायरिंग बघायची, आणि CNGवर रिक्षा जेव्हा चालू असते तेव्हा त्याची फायरिंग आणि स्पीड बघायची, दोन्हीमध्ये खूप फरक जाणवेल मित्रांनो. हे करून बघा, मी खूप वेळा केलंय, जर तुम्ही केलं नसेल तर एकदा करून बघा. पेट्रोलवरती रिक्षा मित्रांनो खूप चांगली चालते, स्मूथ चालते आणि स्पीड पण चांगली पकडते. तर मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही नवीन रिक्षा घेता किंवा घ्यायला जाता तर किंवा घेतलेली आहे तुम्ही रिक्षा, तर मित्रांनो कंपनी कुठल्याही कंपनीची असू द्या, CNG plus petrol तुम्ही रिक्षा घेत असाल किंवा घेतली असेल किंवा घेणार असाल तर कुठली कंपनी मित्रांनो स्वतः सांगते की गाडीमध्ये कमीत कमी, रिक्षामध्ये कमीत कमी 1 लिटर पेट्रोल ठेवायलाच पाहिजे. कारण मित्रांनो, आपली जी रिक्षा आहे CNG plus पेट्रोलवाली जी रिक्षा आहे ते ॲटोमॅटिक पेट्रोल मोडवरती जाते आणि ॲटोमॅटिक जे पेट्रोल जे आहे ते ॲटोमॅटिक इंजिन जे आहे ते पेट्रोल खेचतं.
तर त्याच्यासाठी मित्रांनो कमीत कमी 1 लिटर तरी पेट्रोल गाडीमध्ये कंटिन्यू असायलाच पाहिजे. कंटिन्यू 1 लिटरच्या वरती ठेवलं तर खूप चांगली गोष्ट आहे आणि 1 लिटरच्या खाली जाऊ देऊ नका पातळी, कमीत कमी 1 लिटर तरी पेट्रोल ठेवाच. कारण मित्रांनो इथे बघू शकता तुम्ही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिलेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. पेट्रोल टैंक में कम से कम 1 लीटर पेट्रोल हमेशा रखें, गाड़ी अपने आप प्रतिदिन पेट्रोल मोड पर न्यूनतम चलना सुनिश्चित करेगी. तो मित्रांनो याचा अर्थ असाच आहे की तुम्ही गाडीमध्ये कमीत कमी, आता बजाजची जी रिक्षा आहे तिला 2 लिटरचे टँक दिलेला आहे आणि जर TVSची रिक्षा असेल तर त्याला 3 लिटरचा टँक दिलेला आहे, पेट्रोल टँक. सो तुम्ही कमीत कमी 1 लिटर तरी पेट्रोल टँकमध्ये असू द्या आणि त्याच्यावरती ठेवलं तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि रोज डेली जेव्हा तुम्ही नवीन रिक्षा घेता, जर नवीन रिक्षा तुम्ही सपोज आज तुम्ही शोरूम मधून रिक्षा काढले तर मित्रांनो कमीत कमी 15 दिवस किंवा 1 महिना पेट्रोलवरतीच चालवा. जेव्हा इंजिन नवीन असतं तेव्हा फ्रेश, त्याला इंजिन फ्रेश असतं तेव्हा तुम्ही ती रिक्षा एक कमीत कमी 15 दिवस आणि जास्तीत जास्त सुरुवातीचे त्याला आपल्या पेट्रोलवरती चालू द्या. याच्यामुळे मित्रांनो इंजिन फ्री होईल, चांगली क्वालिटी देईल इंजिन आणि इंजिनची लाईफ जी आहे ते पण वाढेल. त्याच्यामुळे मित्रांनो पेट्रोलवरती जास्तीत जास्त जेवढी रिक्षा चालवाल तेवढी चालवा, कारण याच्यामुळे काय होईल मित्रांनो, आपला मेंटेनन्स वाचेल फ्युचरमध्ये, म्हणजे गाडीच्या इंजिनचा जो प्रॉब्लेम आहे तो येणार नाही आणि भरपूर काही आपला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो आपण जेव्हा रिक्षा घेतो तेव्हा रोज डेली सुरुवातीचा सेल्फ जो आपण संध्याकाळी घरी आणून रिक्षा लावतो आणि सकाळी उठून जेव्हा आपण रिक्षा चालू करतो तेव्हा मित्रांनो आपली रिक्षा ही पेट्रोल मोडवरती सेल्फ तिचा चालू झाला पाहिजे आणि कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर 5 किलोमीटर पर्यंत चालवा, पण रोज डेली सकाळी आपली रिक्षा जी आहे ती पेट्रोल मोडवरती चालवा. किती 2-3 दिवसानंतर 100 रुपयाचं पेट्रोल टाकायचं. नवीन नवीन रिक्षा असते तेव्हा आपण जेव्हा पेट्रोल किंवा जेव्हा रिक्षामधलं कमी होतं तेव्हा एकीकडनं आपल्याला टुई टिम ते बीपचा आवाज येतो मित्रांनो, टू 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 जेव्हा आपण सेल्फ चालू करतो, जेव्हा पेट्रोल कमी असेल तेव्हा तो आवाज येतो आणि काही काळानंतर म्हणजे जेव्हा नवीन नवीन रिक्षा असते तेव्हाच हे दाखवतं आणि जेव्हा नंतर तो काही दिवसानंतर जेव्हा आपली रिक्षा जरा हळूहळू जुनी व्हायला लागते, म्हणजेच 2 महिने 3 महिने 4 महिने 5 महिने 6 महिने नंतर ते वाजणं बंद होतं. तर मित्रांनो आता आपल्याला रिक्षामध्ये किती पेट्रोल आहे ते कसं ओळखायचं? तर मित्रांनो ही केली आहे आपण आता रिक्षा चालू. सो आता इथे बघू शकता इकडे CNGचे आहे आणि इथे पेट्रोलचं आहे. सो आपण आता आपली रिक्षा पेट्रोल मोडवरती टाकणार आहोत. आता आपली रिक्षा जी आहे ती CNG मोडवरती आहे, कारण इथे दाखवत आहे की CNG मोडवरती आहे. सो आता इथे बघू शकता आता आपली रिक्षा पेट्रोल मोडवरती मी चेंज केला आहे मोड, आता पेट्रोल मोडवरती टाकली आहे. सो आता हा जो पेट्रोलचा काटा आहे तुम्ही बघू शकता. तर हे जे आहे आता ब्लिंक होत नाहीये, हे स्टॉप आहे. म्हणजे आपल्या रिक्षामध्ये 1 लिटरच्या आसपास पेट्रोल आहे, त्याच्यावरती पेट्रोल आहे. आणि हा जेव्हा काटा ब्लिंक होतो मित्रांनो, ते समजून जायचं की आपण आता आपल्याला रिक्षामध्ये पेट्रोल टाकायचं आहे, असं तुम्ही ओळखू शकता मित्रांनो. कारण मित्रांनो, काटा जर ब्लिंक होत असेल तर लगेच पेट्रोल टाकायला पाहिजे. जर काटा ब्लिंक होतोय आणि तसेच आपण पेट्रोलवरती गाडी चालवतोय दुसऱ्या दिवशी आणि चालवतच राहतोय आणि असं पेट्रोल संपत आहे, तर मित्रांनो, आणि आपण त्याच्यानंतर पेट्रोलच भरलं नाही रिक्षामध्ये, तर जेव्हा ऑटोमॅटिक जर आपली रिक्षा पेट्रोल मोडवरती गेली, ऑटोमॅटिक जे रिक्षा ऑटोमॅटिक पेट्रोल जे घेते, तर तेव्हा मित्रांनो अशा वेळी काय करणार मित्रांनो? अशा वेळी जे इंजन आहे ते ऑटोमॅटिक पेट्रोल घेतं, तर तेव्हा काय होणार? त्यामुळे मित्रांनो याचा इफेक्ट जो आहे ते डायरेक्ट इंजनवरती पडतो आणि मग तो हळूहळू प्रॉब्लेम सुरू होतात. आपल्याला वाटतं मित्रांनो चला आपण नवीन नवीन रिक्षा घेतली आहे, मग नवीन नवीन आपण पेट्रोलवरती चालवतो, नवीन नवीन वाटतं चला चालूया मस्त वगैरे वगैरे, आणि मग नंतर काही दिवस जातात, असंच मग वाटतं मग जाऊ दे वाटतं, मग कशाला पेट्रोल टाकायचंय, काय करायचंय, असेच आपण CNG वरती चालवतो चालवतो चालवत राहतो. पण ते मित्रांनो समजून येत नाही, पण हे प्रॉब्लेम पुढे आपल्याला फेस करावे लागतात. माझ्यासोबत पण असं झालेलं आहे. मला पण मी अगोदर जेव्हा नवीन रिक्षा घेतली तेव्हा खूप पेट्रोलवरती चालवली, मग नंतर मध्ये मध्ये वाटत होतं की नको जाऊ द्या, काय पेट्रोल टाकायचंय, रोजचे 100 रुपये जातील, 200 रुपये जातील, कशाला फुकट पेट्रोलला वेस्ट करायचे. पण ते मित्रांनो नंतर त्याचा इंजिनवरती इफेक्ट करून ते आपल्याला मेंटेनन्स वाढतं, खर्च वाढतो. त्यामुळे मित्रांनो अगोदरच जे चालू आहे कंटिन्यू नवीन रिक्षा घेतल्यापासून पेट्रोलवरती रिक्षा चालवणं ते चालू ठेवा, त्याच्यामुळे आपला फायदाच होईल आणि रिक्षाची इंजिनची लाईफ वाढेल. तर मित्रांनो रिक्षामध्ये पेट्रोल जर नाही टाकलं, तशीच टँक रिकामी ठेवली, तर त्याच्यामुळे मित्रांनो रिक्षाचे पेट्रोल टँक जो आहे तो पण खराब होऊ शकतो आणि त्याचे जे पार्ट आहे, त्याचे जे फिल्टर आहे, त्याचे जे ETC जे काही पार्ट आहेत ते पण मित्रांनो खराब होऊ शकतात आणि ते पण काही स्वस्त नाही आहेत मित्रांनो. ते जर परत आपण गॅरेजला जाऊन किंवा शोरूमला जाऊन ते जर रिपेअर करायला गेलो तर ते पार्ट पण काही स्वस्त नाही आहेत, खूप पार्टच्या किमती ज्या आहेत ते खूप साऱ्या ज्या महाग आहेत. त्यामुळे मित्रांनो सुरुवातीपासूनच काळजी घ्या रिक्षाची. आपलीच रिक्षा आहे, आपल्यालाच काळजी घ्यायची आहे, नाहीतर त्याचा इफेक्ट जो होतो आपल्यावरच पडणार आहे, आपल्याच खिशातून पैसे जास्त जाणार आहेत, नंतर मेंटेनन्सला ते सगळं आपल्यालाच होणार आहे. त्यामुळे मित्रांनो सुरुवातीपासून अशा छोट्या छोट्या गोष्टींवरती जर लक्ष देत राहिलं तर पुढे चालून जेव्हा रिक्षा जुनी होते, जेव्हा रिक्षाचं रनिंग वाढते, तेव्हा असे काही प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो रिक्षामध्ये नवीन रिक्षा घेत असाल, घेतली असेल, तुमच्याकडे ऑलरेडी रिक्षा असेल, कुठल्याही कंपनीची असू द्या, मॅटर तो नाही करत, तुमच्याकडे CNG plus पेट्रोलची रिक्षा असेल तर मित्रांनो, पेट्रोल टाकणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, जर तुम्ही नवीन रिक्षा घेतली असेल, घेणार असाल किंवा तुमच्याकडे असेल, सो रिक्षामध्ये पेट्रोल ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. सो मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप जर जॉईन केला नसेल तर तो जॉईन करा, कारण मित्रांनो तिथे देखील आपण महत्त्वाच्या गोष्टी सांगत असतो. तर त्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर ते लिंकवरती क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. चला तर मित्रांनो, लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.